Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News twenty four सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. गॉसिप कल्लामध्ये पाहूया मनोरंजन विश्वातील काही रंजक घडामोडी. अभिनेत्री नोरा फतेहीचे जीना हराम कर दिया हे गाणं प्रेक्षकांच्या भेटीला आलं असून विद्युत जामवाल आणि नोरा फतेहीच्या क्रॅक या सिनेमातील दुसऱ्या गाण्याला प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद मिळत आहे. या गाण्यात विद्युत जामवाल आणि नोरा फतेही रोमॅन्टिक अंदाजात दिसत असून हे गाणं विशाल मिश्रा आणि शिल्पा राव यांनी गायलं आहे. यापूर्वी निर्मात्यांनी क्रॅक या सिनेमातील दिल झूम हे गाणं प्रदर्शित केलं होतं. क्रॅक हा सिनेमा ॲक्शन सिनेमा असल्याचं बोललं जात आहे. टेनिस स्टार सानिया मिर्झा आणि पाकिस्तानी क्रिकेटर शोएब मलिक सध्या चर्चेत असून शोएब मलिकने तिसरं लग्न केल्याने नेटकरी हैराण झाले आहेत. दरम्यान शोएब मलिकच्या तिसऱ्या लग्नानंतर सानियाने आता सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली असून या पोस्टवर चाहत्यांनी आम्ही तुझ्या सोबत आहोत असं म्हणत टेनिस स्टारला पाठिंबा दिलाय. तिसऱ्या लग्नामुळे नेटकरी शोएब मलिकला ट्रोल करत असून सनासोबत लग्न करण्याआधी शोएबने सानियासोबत संसार थाटला होता. शोएबच्या तिसऱ्या लग्नानंतर सानिया काय प्रतिक्रिया देणार याच्याकडे सर्वांचंच लक्ष लागलं होतं. दरम्यान सानियाने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. सानियाने सोशल मीडियावर स्वतःचा एक फोटो शेअर केला असून या फोटोमध्ये ती आरशात पाहताना दिसत आहे. फोटो शेअर करत सानियाने खास कॅप्शन लिहिलंय. सानियाचा हा फोटो सोशल मीडियावर धुमाकूळ घालत असून तिचा फोटो चाहत्यांच्या पसंतीस उतरला आहे. या फोटोवर नेटकऱ्यांनी कमेंटचा वर्षाव केला असून खूप सुंदर, आम्ही तुझ्या सोबत आहोत, खूप खूप आदर, देशाचा हिरा आहेस तू, आमचा आशीर्वाद आहे, अशा कमेंट नेटकऱ्यांनी केल्या आहेत. बॉलिवूड अभिनेत्री प्रियंका चोप्राने हॉलिवूडमध्येही स्वतःला सिद्ध केलंय. बॉलिवूडसोबत हॉलिवूडमध्येही तिने अनेक सिनेमे केले असून प्रियंका सध्या सोशल मीडियावर सक्रिय आहे. प्रियंका नेहमी आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवताना दिसते. गुरुवारी तिने कुटुंबासोबत वेळ घालवला. तिने पती निक जोनसचे रोमॅन्टिक फोटो सोशल मीडियावर शेअर केले असून या फोटोमध्ये प्रियंका चोप्रा निक आणि मुलगी मालतीसोबत दिसली. प्रियंकाचे हे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होताना दिसत असून प्रियंका आणि निक समुद्रकिनारी रोमॅन्टिक अंदाजात पाहायला मिळालेत. सव्वीस जानेवारीला संपूर्ण देशात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात येतो. देशाचे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून लागू झाले होते. भारतातील प्रत्येकजण आनंदाने तिरंगा फडकवताना दिसणार आहे.
मेघना गुलजार यांनी गायलेली ए वतन या गाण्याला प्रेक्षकांनी तुफान प्रतिसाद दिला होता. पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला हे गाणं तुफान व्हायरल होत असून वरुण धवनच्या A B C D two या सिनेमातील वंदे मातरम या गाण्याने प्रेक्षकांची मने जिंकली होती. या गाण्याला प्रजासत्ताक दिनी तुफान प्रतिसाद मिळतो. शिवाय हे गाणे व्हिडिओ स्वरूपात पाहिले तरी चांगली ऊर्जा मिळते. बॉलिवूड अभिनेता आयुष्मान खुराना नुकताच अयोध्येत जाऊन आला असून राम मंदिरातील प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठान सोहळ्यादरम्यान अभिनेता उपस्थित होता. पण आता तो एका वेगळ्याच कारणाने चर्चेत आला असून दुबईत दोन हजार सतरामध्ये एक कॉन्सर्ट आयोजित केला होता. या कॉन्सर्टमध्ये अभिनेत्याने दिल दिल पाकिस्तान हे गाणं गायलं होतं. दरम्यान आयुष्मान खुरानाचा जुना आणि अर्धवट व्हिडिओ व्हायरल झाल्याने नेटकरी त्याला ट्रोल करताना दिसतायत. या गाण्याच्या माध्यमातून अभिनेत्याने पाकिस्तानला दिल जान म्हटलं असल्याने त्याला प्रचंड ट्रोल केलं जात आहे. गॉसिप कल्लामध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Gossip Kalla, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.